बलमा, होय बलमा, कसा बघतो मित्रांनो बघा, कानटाव करून बघतो एकदम. जिंकलास वाघा तू, जिंकलास, काल जिंकलास.
त्या देव.
नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की कालचं जे वडकीचं हिंदकेसरी मैदान झालं, या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्यासोबत पाहिला हिंदकेसरी लाडू. तर आपण आत्ता बलमाच्या गोट्यावरती आलेलो आहोत. कालचं जे अ, वडकीचं मैदान झालं, खऱ्या रीतीनं गाजवलं म्हणजे आपल्या बलमानं. बलमाची मुलाखत घ्यायला आलेलो, पण अ, जरा अक्षयदादाचा कसा पूर्णरित्या बसलाय आणि जरा आजारी असल्यामुळे मुलाखत अ, उद्या परत येऊन अ, गोट्यावर मुलाखत घेईन सकाळी निवांत. अ, खूप सुंदररित्या पळ दाखवला. बरेकांच्या इच्छेनुसार मुलाखत उद्या पडेलच. अ, इथे थोडेफार मेंबर आहेत. ही काय नवीन खरेदी होय बावडे?
हो, नंद्या.
नाव काय हिचं? नंद्या वे. अरे वा, नवीन खरेदी पाहू शकता आपण नंद्या. किती जाते आता?
आदत आहे.
आदत आहे का? अरे वा, कधी घेतलं? आत्ताच घेतलं?
हो, तीन चार महिने झाले असतील.
काल कसं पळला बलमा काय?
चांगला पळाला.
जोरात पळला हा?
हो.
होताच का काल? गेलेलंच का मग?
नव्हतं गेलो काल कॉलेजला.
नव्हतं, घरीच.
हो.
आणि पलीकडचं आपला वजी वजीर वजीर ग्रुपच्या नावानं गाडी पळते ते वजीर.
वजीर आहे हम्म.
हा,
हो.
काल का डोळ्याचं पारणं फेडलं बलमानं. हा,
हो.
लय बरेच प्रेक्षकांची इच्छा होती हिंदकेसरी मैदानात बलमानं गुलाल घ्यावा आणि इच्छा पूर्ण केली आज.
राहिला पाहिजे. हो, लय जणांची इच्छा होती.
लय जणांची इच्छा होती, कारण अं, बरेच दिवसानंतर हिंदकेसरीचा गुलाल आपल्या बलमाला मिळाला.
राहिला पाहिजे होता बैल काल राहिला. झाला. हम्म. आणि चांगला पळाला बैल.
चांगला पडला बैल, तिन्ही फेरे जबरदस्त पळा.
लय जास्त पळाला म्हणजे भरपूर जास्त. हो, लय बैल पळाला.
बलमा, होय बलमा, कसा बघतो मित्रांनो बघा, कानटाव करून बघतो एकदम. जिंकलास वाघा तू, जिंकलास, काल जिंकलास.
त्या देव.
चला उद्या घेऊयात, उद्या सकाळी मोठी मुलाखत घेऊया. धन्यवाद.